नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार आपली शेती आपले माणसं या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करीत आहे. आज आपण आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. तर आता अमावस्या झालेली आहे, त्यानंतर आपण वांग्याच्या प्लॉटवर फवारणी घेतलेली नाही. आता काही प्रमाणात अंडेसुद्धा घातलेले आहे अळ्यांनी आणि अळ्यासुद्धा बाहेर पडलेले आहे. तर आपल्याला अळीनाशक आणि बुरशीचे नियंत्रण, फ्लावरिंग चांगली झाली पाहिजे, तर मायक्रोन्यूटन अशी अशी चांगली एक फवारणी करायची आहे. हा असा आपला वांग्याचा प्लॉट आहे. छान असे शेंडे आलेले नवीन, बघू शकता तुम्ही कवळे. हे असे कवळे शेंडे जर जेव्हा वरती नवीन येत असतात तेव्हा थ्रिप्सचा अटॅक जास्त प्रमाणात होत असतो. थोडाफार आपल्या याच्यात झालेला आहे आता. तर थ्रिप्सचा अटॅक जास्त प्रमाणात झाल्यानंतर तुम्हाला एक चांगली माहिती सांगतो मी की जे वांग्याचं जे देठ असतं, म्हणजे वांग आहे, या वांग्यावरचं जे देठ आहे ते थ्रिप्स हे देठ खराब करते. बुरशी आली ते बुरशी नसून ते थ्रिप्समुळे होते. जेव्हा वांग्याला वरती नवीन शेंडे येतात तेव्हा असं कवळे शेंडे आल्यानंतर थ्रिप्सचा अटॅक जास्त होतो आणि आर्द्रता जर जास्त झाली, पाऊस पडलायला प पडतो आणि उघडून जातो, दोन चार दिवस उघडला तर त्यानंतर पांढऱ्या माशीचं प्रमाणसुद्धा आपल्याला जास्त झालेलं दिसतं. तर एकत्रित करून आपल्याला चांगली फवारणी करावं लागते, त्यासाठी फुल पण चांगलं निघलं पाहिजे. तर तसं एक आपण फवारणी करणार आहे, तर मी त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगतो. जर तुम्हाला माझे असे नवीन व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. बघू शकता तुम्ही हा वांग्याचा प्लॉट आहे आपला, पूर्ण तीन हजार झाडाचा प्लॉट आहे हा. आपली एप्रिलमधली लागवड आहे ही. आणि हे पण बघू शकता तुम्ही, असं आपण आठ फूट अंतर ठेवलेलं होतं वांग्यामध्ये. तर आता इतकी जागा आपल्याला ही चालायला बाकी राहिलेली आहे. इतकी जागा ही कायमची राहिलेली पाहिजे, कारण वांगे तोडावं लागतं तर मोकळी फट्टी राहिली पाहिजे. तर चला मी तुम्हाला अशी माहिती सांगतो थोडी. फुलं पण आहे आपल्या वांग्याला, पण अजून थोडं कमी प्रमाण झालेलं आहे फुलाचं. तर थोडं फुलाचं प्रमाणसुद्धा वाढलं पाहिजे, त्यासाठी आपल्याला पण एक फुलाचं पण एक औषध घ्यावं लागणार आहे. तर मी त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगतो. तर बघू शकता आपण मार्केटमधून असे काही प्रकारचे औषधे आणलेले आहे. तर आपल्याला इथे चांगली अशी फवारणी घ्यायची आहे. तर सगळ्यात सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगतो, हे आपलं नागार्जुना कंपनीचं प्रोफेक्स सुपर. या प्रोफेक्स सुपरमध्ये प्रोफेनफॉस चाळीस पर्सेंट आणि सायफन चार पर्सेंट असते. तर हे आपल्याला उत्कृष्ट अंडीनाशक आहे. जेवढे अंडे असतील तेवढ्या अंड्यांचा सगळ्यांचा नाश करेल आणि थोडीफार बारीक अळी जरी असली तीसुद्धा यांनी कव्हर होते. थोड्या प्रमाणात थ्रिपसुद्धा कव्हर होतात, पांढरी माशी थोडीफार प्रमाणात कव्हर होते. याचं प्रमाण आपल्याला पंधरा लिटर पाण्यासाठी चाळीस एम एल घ्यायचं आहे. त्यानंतर ते कॉन्टॅक्ट औषध झालेलं आहे आपलं, कॉन्टॅक्ट स्वरूपात काम करणार आहे अळीसाठी. तर आपल्याला थोडं म्हणजे आपल्याला जास्त प्रमाणात अळी असली तर आपल्याला थोडं म्हणजे आंतरप्रवाही औषधसुद्धा लागणार आहे. त्यामुळे त्यासाठी आपण एक हे ऑर्गॅनिक आहे, डेलिक्झा नावाने आहे, हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे. तर याचं खूप चांगले असे रिझल्ट येतात. तर आपल्याला पंधरा लिटर पाण्यासाठी वांग्यासाठी याला वीस एम एलचं प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला. आणि सर्व प्रकारच्या अळ्या वांग्यातल्या सर्व प्रकारच्या अळ्याचं चांगलं उत्कृष्ट असं नियंत्रण मिळते आपल्याला. जर तुम्हाला हे जर नाही मिळालं तर तुम्ही याच्याऐवजी तुम्हाला ॲम्प्लिको घेऊ शकता तुम्ही वीस एम एलने.
त्यानंतर आता पांढरी माशी आणि थ्रिप्सचं नियंत्रण करण्यासाठी आपण पोलीस घेतलेलं आहे, घरडा कंपनीचं पोलीस. यामध्ये इमिडाक्लोप्रिड चाळीस पर्सेंट आणि फेप्रोनिल चाळीस पर्सेंट असं घटक, दोन घटक असतात. तर फेप्रोनिल जे असतं ते तुम्हाला सर्वांना माहिती येते की त्याच्यामुळे आपल्याला थ्रिप्सचं चांगलं नियंत्रण मिळते आणि इमिडाक्लोप्रिड याने पांढरी माशी, तुडतुडे हिरवे असले तर ते सर्व प्रकारचे जे बाकी सर्व रस शोषण करणारे जे सकिंग सकिंग पेस्ट असते ते सर्व तुम्हाला नियंत्रण मिळणार आहे याच्यापासून. याचं प्रमाण आपल्याला दहा ग्रॅम घ्यायचं आहे, पंधरा लिटर पाण्यासाठी दहा ग्रॅम. आणि धानुका कंपनीचं आपण स्पेक्ट्रम घेतलेलं आहे. तर हे आपल्याला बुरशीनाशक, उत्कृष्ट बुरशीनाशक म्हणून काम करते. ॲझेस्ट्रोट्रॉबिन अकरा पर्सेंट आणि टेब्युकोनाझोल अठरा पर्सेंट असं दोन कॉम्बिनेशन आहे. त्याचे आपल्याला बुरशीसाठी चांगले नियंत्रण मिळणार आहे. धुई वगैरे काही आली तरी आपले पानं पिवळे होतात, तर त्याच्यापासून आपल्याला चांगलं नियंत्रण मिळणार आहे. तर याचं आपल्याला वीस एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी वीस एम एल प्रमाण घ्यायचं आहे. आणि एक आपण हे मायक्रोन्यूटन घेतलेलं आहे. तुम्हाला कोणत्याही कंपनीचं एखादं मिळालं तुम्ही मायक्रोन्यूटन घेऊ शकता. तर मायक्रोन्यूटन आपल्याला पंचवीस ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी पंचवीस ग्रॅमचा घ्यायचं आहे आपल्याला मायक्रोन्यूटन. त्यानंतर आता आपण एक फुलासाठी एक ऑर्गॅनिक औषध आणलेलं आहे, वीरा वीरा नावाचं आहे. तरी आता शक्यतो तुम्हाला मिळतं की नाही मिळत याचं काही मला अशी गॅरंटी वाटत नाही, पण ज्या ज्या शेतकऱ्यांना मिळालं त्यांनी हे घ्यायचं आहे. पंचवीस एम एल फक्त पंचवीस एम एल तुम्हाला हे दहा पंपासाठी म्हणजे तुम्हाला दोन अडीच एम एल पंधरा लिटर पाण्यासाठी फक्त अडीच एम एल घ्यायचे. तर हे पंचवीस एम एलचं पॅक आहे, थोडं कॉस्टली जातं आहे, नऊशे रुपयाचं पॅक आहे, आठशे ते नऊशे रुपयाची किंमत आहे. तर तुम्ही हे जर मिळालं तुम्हाला हे हे जर नाही मिळालं तुम्हाला तर गोदरेजचं डबल घेऊ शकता तुम्ही वीस एम एल, नाहीतर फंटॅक प्लस तीस एम एल, नाहीतर टाटा बार पन्नास एम एल, असं कोणतंही तुम्ही फुलासाठी एखादं ॲमिनो बेसवाला औषध घेऊ शकता. आणि एक आपल्याला बेस्ट स्टिकर घ्यायचं आहे नॉन आयोनिक, हे माझ्याकडे आहे, हे मी जेवी कंपनीचं घेतलेलं आहे. तर एक त्याचं प्रमाण आपल्याला जास्त अळीचं प्रमाण असेल तर दहा एम एल वापरा, साधारण प्रमाण असेल तर सात एम एल पाच एम एलपर्यंत वापरलं तरी चालतं पंधरा लिटर पाण्याचं. तर बघू शकता तुम्ही असे सर्व औषधे इथे ठेवलेले आहे, असे प्रोडक्ट आणलेले आहे आपण मार्केटमधून. ते सर्वांचं एकत्रित करून तुम्ही अशी चांगली फवारणी करा, तुम्हाला चांगला असा रिझल्ट मिळेल. आणि पुढं आता गणपती वगैरे बसलेले आहे, पुढं तुम्हाला थोडंसं गणपती भंडारा वगैरे चालू झाला असा तर वांग्याला भावसुद्धा वाढू शकतात. तर झाडं कायम टिकून ठेवा आणि त्याच्यामुळे तुम्हाला वांग्याला जर माल असला तर पुढे भाव मिळू शकतो. तर माझे व्हिडिओ मित्रांना आपले शेअर करा. अधिक माहितीसाठी माझा नंबर दिलेला आहे, संपर्क करू शकता, कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करू शकता तुम्ही. धन्यवाद.